जरा थोडं असल्यामुळं सगळ्याच गोष्टीची अर्धीच करा असं माझं म्हणणं आहे.
ए, चला आली सगळी, सगळंच आहे, बाजरी तंदूर हो चालतंय.
बाजरी जेवढ्या बाजरी होत्या तेवढ्या बाजरी करा, मध्ये तंदूर द्या तुम्ही महागो नाही महागो.
हा, मग तेच आहे त्याच्यामुळं,
माझ्याला इच्छा होती इथं यायची बरं का. मी लय वेळेस इथून प्रवास करतो.
म्हणून त्याच्यामुळं तुम्हाला सांगायसाठी मी आले.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं सगळ्यांचं
माझ्याकडे नाट करते काय यावंच लागतंय. 88.
फॉलो केले. अरे वा, धन्यवाद धन्यवाद. हा हा, काय आहे इथं जान मध्येच आहे.
घरच विषय आपलं ते.
हाय किती पण इथं आता आतमध्ये.
तुम्ही आला त्यांचं त्याच्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आमच्या संघा 3588 हॉटेलच्या माध्यम सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे.
फक्त ताट किती लावायचे
आणि तुम्हाला काय काय खायचे, काय काय खायचे तुम्हाला?
मग काढा आपले रील्स. आणि तिथं आपण बघू काय ऑर्डर करू, काय ज्यांची ज्यांना काय खायचं ते खाते.
चालतं, ओके चला.
काढा की काढा.
ए भाई त्यांचा फोटो घेऊ द्या बरं आधी. ये ये
हा फोटो घ्या. ए इथं काढा, बॅनर समोर काढा की, बॅनर समोर काढा म्हणजे.
मोबाईल कुणाचं बांधले?
ए या इकडं,
कोणी कोण उजाड होतंय, कोणी कोण नाही.
ती गाडी मास्तर घ्या बरं पुढे आपली थोडी.
या सगळेच या भैया या.
सगळे कुठं बसणार का? बसते ती मोह.
सगळे बसतात दिसेल का क्लिअरिटी मध्ये?
हो बसते बसते या. दिसते का? तिकडे व्हिडिओ चालू आहे आता. फोटो कशामध्ये घ्यायचा तुमचा?
मास्तर फोटोला द्या रे मोबाईल.
अरे आपल्या मोबाईल मधून घ्या ना.
हा आपल्या फोन मध्ये घ्या की.
मास्तर या तिथं.
तेच म्हणतोय ना मग.
हा तिथं दे, ही मोबाईल दे बाया.
स्विच ऑफ झाला का? चालू कोणाचा आहे?
द्या इकडे माझ्याकडे द्या.
असं येणार तू इकडे. बाबाला म्हणलं असं येणार इकडे. तर बघा मित्रांनो, मायबाप संघा 3588 हॉटेलला यायचं म्हटल्यानंतर हे असं टोळक्याने यावं लागतंय. कशानं? टोळक्यानं. हा ही कसं टोळकं आलंय, असं टोळक्यानं आपल्या हॉटेलला गर्दी असते बघा टोळक्यानं.
मेंढराच्या टोळक्या आल्या आल्यात बर का. हा.
काही लोक म्हणतात तुमची गर्दी दाखवा, गर्दी दाखवायची गरज नाही, असे टोळके, असे टोळके. हा आणि विषय काय माहिती ना तुला? काय विषय? टॉपचा विषय कसा भैया?
टॉपचा
टॉपचा. हॉटेल संघा 3588 म्हणजे विषय टॉपचा.
टॉपचा विषय, टॉप टॉप एकदम, एकदम टॉपचा विषय.
आपला कसा टॉप वाजतोय बँडचा तसा, हा तसा हॉटेल संघा 3588 म्हणजे विषय टॉपचा. हा
एकदा भेट देऊन जा हॉटेल संघा 3588.
आणि यायला तर असं टोळक्यानं यायचं बरं का, टोळक्यानं.
टोळक्याने यावं लागतंय.
टोळकं लय महत्वाचं आहे इथं.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
हा मग त्यावेळेस कळते खरी तर जेवायला बसल्यावर टोळक्याची क्वांटिटी क्वालिटी काय आहे, भाकरी कशा लागत्या, तंदूर कसं लागते, पुन्हा टेस्ट कशी आपली, क्वालिटी क्वांटिटी हॉटेलची. तर चला आता भरपूर झालं, आता तुमचं खरंच स्वागत आहे आल्याबद्दल. आणि आता जेवण करून घेऊया आपण.
धन्यवाद.
धन्यवाद. सापडलं आपल्या टोळकं. तुमच्या नादामध्ये एक चांगला शब्द आपल्याला सापडला नाही का, बोलता बोलता एक शब्द सापडला, टोळक. टोळक्यानं यायचं आणि टोळक्यानं खायचं.
काय?
ती आम्हाला लई महत्वाची गोष्ट आहे, कारण आमच्याकडे क्वालिटी क्वांटिटी ही साबित होती. भैया, सगळ्यांचं स्वागत आहे. काय चाललंय?
विकासराव गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य, कौडगाव.
अरे वा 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 वा. आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सर्वांचे लाडके आपले राजपाल भैया काकडे आज आपल्याकडे 5वी 6वी वेळ आहे, आज आपल्याकडे जेवायला आलेत. आणि आता श्रावण संपलाय आणि आपल्याकडे स्पेशल व्हेज खायला येतात ते आले की.
हाय नमस्कार मित्रांनो, तर आपल्याकडे काय आमचे बंधू आपल्या संघा 3588 हॉटेलला जेवायला आलेत आणि त्यांच्याच तोंडातून आपण ऐकू की ते कुठून आलेत आणि का आलेत. बोला भैया, कुठून आलात तुम्ही?
माढा.
माढा तालुका, मानेगाव आहे.
किती किलोमीटर इथनं?
तिथून आहे हा, 140, 100, 150 भरतंय.
140.
चला, 150 किलोमीटर आपल्याकडे भैया साहेब हे जेवायला आले. त्यांचं खरंच आपल्या संघा 3588 हॉटेलमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे. भैया, जेवण कसं, क्वालिटी कशी आहे?
एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी भैया, तुम्हाला कशी क्वालिटी?
सर, सर्व हॉटेलपेक्षा रश्श्याची जे एक नंबर क्वालिटी.
अरे वा, धन्यवाद. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढाच की लोक आमच्याकडनं 150, 200, 300, 400, 500 किलोमीटर, 600 किलोमीटर गोंदियावरनं आपलं इकडं यवतमाळ, चंद्रपूर एवढ्या लांब मुंबई पुण्यावरनं लोक आमच्याकडे जेवायला येणार आणि त्यांना जर आपण क्वालिटी जर नाही दिली तर त्यांच्या त्यांच्या आत्म्याला किंवा त्यांच्या जीवाला काय वाटणार? हा प्रश्न फक्त मी डोक्यामध्ये घेऊन हे संघा 3588 हॉटेल उभा केलंय आणि त्यांना आपली क्वालिटी एवढी आवडली जबरदस्त,
एक नंबर,
की त्यांना फक्त एवढंच म्हणलं की आम्ही भरपूर हॉटेलमध्ये जेवलो पण तुमच्यासारखी रशाची चव आम्हाला आजपर्यंत कुठंच भेटली नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते किती खरं बोललेत किती नाही, परत त्यांच्याकडून रिअल ऐकू त्यांच्याकडनं.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
सुपर, नाद करायला नाही.
म्हणून तर म्हणतेत काय,
म्हणून तर म्हणते हॉटेल संघा 3588चा करायचा नाही कुणी नाद, कारण इथं आहे आपल्या आईच्या हाताचा स्वाद.
स्वाद. आणि उगाच नाही माय, एका महिन्याच्या आत बोकडं कापलेत 82, त्यालाच म्हणतात हॉटेल संघा 3588.